एकदा एक कुंभार मातीचे रांजण घेऊन चालला होता. त्याचा एक रांजण चुकून रानात पडला. तो होता तिथेच पडून राहिला. एके दिवशी एक डास गुणगुणत उडत आला. त्याने तो रांजण पाहिला. तो म्हणाला, अरे वा, matiche ghar किती सुंदर, कोणी आहे का आत? पण घरात कोणीच नव्हते. त्यामुळे त्याला काहीच उत्तर मिळाले नाही. मग तो डास त्या रांजणात शिरला आणि ति आणि तिथेच घर करून राहू लागला. पुढे एके दिवशी एक माशी तिथे आली. तिने रांजण पाहिला. ती म्हणाली, अरे वा, matiche ghar किती सुंदर, कोणी आहे का आत? डास म्हणाला, हो तर, मी आहे ना आत. गुणगुणणारा डास, तू कोण आहेस? माशी म्हणाली, मी आहे घोंगावणारी माशी. डास म्हणाला, मग तू ये ना आत. म्हणून मग माशी रांजणात गेली आणि ते दोघे त्या घरात राहू लागले. एकदा तिथून एक बेडूक उड्या मारत जात होता. त्याने तो रांजण पाहिला. तो म्हणाला, अरे वा, matiche ghar किती सुंदर, कोणी आहे का आत? आतून उत्तर आले, हो, आम्ही आहोत. गुणगुणणारा डास आणि घोंगावणारी माशी, तू कोण आहेस? बेडूक म्हणाला, मी आहे डरावडूक डरावडूक बेडूक. ते म्हणाले, मग तू आत ये ना. म्हणून मग बेडूक रानात रांजणात शिरला आणि ते तिघे त्या घरात राहू लागले. मग एकदा एक ससा तिथून जात होता. त्याने तो रांजण पाहिला. तो म्हणाला, अरे वाह, matiche ghar किती सुंदर, कोणी आहे का आत? आतून उत्तर आले, हो, आम्ही आहोत. गुणगुणणारा डास, घोंगावणारी माशी आणि डरावडूक बेडूक.
तू कोण आहेस? मी आहे ससा, कापसाचा जसा, ससा म्हणाला. ते म्हणाले, मग तू आत ये ना. मग ससाही रांजणात गेला आणि ते चौघेजण त्या घरात राहू लागले. त्यानंतर एक लांडगा फिरत फिरत तिथे आला. त्याने तो रांजण पाहिला. तो त्यानंतर एक लांडगा फिरत फिरत तिथे आला. त्याने तो रांजण पाहिला. तो म्हणाला, अरे वा, matiche ghar किती सुंदर, कोणी आहे का आत? आतून उत्तर आले, हो, आम्ही आहोत. गुणगुणणारा डास, घोंगावणारी माशी, डरावडूक बेडूक आणि ससा कापसाचा जसा. तू कोण आहेस? लांडगा म्हणाला, मी आहे लांडगा, भल्ला मोठा दांडगा. ते म्हणाले, मग तू आत ये ना. मग लांडगाही रांजणात शिरला. ते पाचही जण त्या घरात राहू लागले. पुढे एकदा एक अस्वल झुलत झुलत तिथे आले. त्याने तो रांजण पाहिला. ते म्हणाले, अरे वा, matiche ghar किती सुंदर, कोणी आहे का आत? आतून उत्तर आले, हो, आम्ही आहोत. गुणगुणणारा डास, घोंगावणारी माशी, डरावडूक बेडूक, ससा कापसाचा जसा आणि लांडगा, भल्ला मोठा दांडगा. तू कोण आहेस? मी आहे अस्वल. तुम्ही ओळखता का मला? मी नाही बसत कुणाशी खेळत. मी घालतो झडप आणि करतो गडप. एवढे बोलून अस्वल धप्पदिशी रांजणावर बसले. त्याबरोबर रांजणाचे झाले तुकडे तुकडे आणि पाचही मित्र पळाले इकडे तिकडे. जिकडे वाट मिळेल तिकडे पळून गेले रानात. बालमित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? ही गोष्ट जशीच्या तशी सांगण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्याला ऐकवा.